36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मूर्तिजापूर शहरातील कोणत्याही मूलभूत सुविधा नागरिकांना व्यवस्थितपणे द्यायच्याच नाहीत असा जणू नगर परिषदेने निर्धारच केला असल्याचं नगर परिषदेच्या कारभारावरून दिसतंय. रस्ते चांगले नाहीत, पाण्याची दररोज शहरात कुठे ना कुठे ओरड असतेच. त्यात भरभरीत म्हणून आता रस्त्यांवरील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असतात. शहरातील सुमारे 20,000 पथदिवे रात्रभरात एकदाही लुकलुकत नाहीत. कोट्यावधी रुपये खर्चून तयार केलेला रेल्वे स्टेशन ते गणेशनगर, साईश्री चौक ते लहरिया प्लॉट, शाकंबरी माता चौक ते लोहकरे गल्ली रोडवरील पथदिवे सध्या बंद आहेत. तोलाराम चौक ते शिवाजीनगर रोड मार्ग, छत्रपती संभाजी महाराज चौक, जळमकर इंडस्ट्रीज ते तालुका क्रीडा संकुल रस्ता, हिंदू स्मशानभूमी बायपास ते घरकुल परिसर, शहर पोलीस स्टेशन ते देवरण रोड, जुनी वस्ती जाणारा रस्ता या सर्वच रस्त्यांवरील पथदिवे रात्रीच्या वेळी सध्या बंद आहेत. शहरातील अनेक चौकात तसेच मुख्य मार्गावरील पथदिवे बंद आहेत. याशिवाय शहरातील अनेक वॉर्डातही पथदिवे बंद आहेत. अंधारातच शहरातील लोकांना खड्ड्यातून मार्ग काढत जावे लागते. अनेक ठिकाणी रस्त्यावरील पथदिवे बंद असल्यामुळे छोटे मोठे अपघात आणि शहरातील चोऱ्या, दरोडे आदी गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली आहे. यामुळे नगर परिषदेच्या शहरातील पथदिव्यांखालीच अंधार असल्याचं बोललं जात आहे. राज्य शासनाच्या वतीने नगर परिषद मार्फत शहरातील पथदिवे मेंटेनन्सची जिम्मेदारी EESL या कंपनीला कोट्यावधी रुपयांचा कंत्राट देण्यात आलाय. मात्र कंपनीच्या वतीने शहरातील पथदिव्यांच्या बाबतीत मोठी तफावत केली जात असल्याचं चित्र समोर दिसतंय. सध्या गेल्या काही दिवसांपासून शहरात घर, दुकान फोड्या, दरोडे आदी गुन्हेगारींमध्ये वाढ झाली असून रात्रीच्या वेळी शहरामध्ये बंद असलेले पथदिवे हे त्याचे मुख्य परिणाम असल्याचं नाकारता येत नाहीये. नगर परिषदेच्या वतीने नागरिकांकडून कर वसुली केला जातो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून शहरातील बहुतांश भागातील पथदिवे रात्रीच्याच वेळी बंद असल्यामुळे येथील नागरिकांना मोठ्या कसरतीचा सामना करावा लागतोय. रात्रीच्या वेळी एकट्या व्यक्ती रस्त्याने जात असताना केव्हा त्यांच्यावर घात होईल अथवा घर दुकाने फुटतील याची काही शाश्वती राहिली नाहीये. जणू एक प्रकारे रात्रीच्या वेळी शहरातील पथदिवे बंद ठेवून नगर परिषद चोरांना प्रोत्साहनच देत आहे की काय, असा संताप नागरिकांकडून व्यक्त होतोय. मात्र या गांभीर्याकडे लक्ष देण्याकडे लोकप्रतिनिधी अथवा पुढाऱ्यांकडे कुठलाही वेळ असल्याचं दिसत नाहीये. या सर्व खेळातच मात्र सर्वसामान्य नागरिकच होरपळले जात असून शासनाने या गांभीर्याची तातडीने दखल घेऊन शहरातील पथदिवे पूर्ववत सुरू करण्याची मागणी सर्वदूरून होत आहे.
पूर्ण स्ट्रीट लाईटचं मेंटेनन्स आहे ते राज्य शासनाकडून EESL या कंपनीला दिलेलं होतं, परंतु 2-2.5 महिन्यापूर्वीपासून त्या कंपनीने शासनाकडून त्यांना त्यांचं वेतन न मिळाल्यामुळे ते काम थांबवलेलं आहे. तेव्हापासून आपण नगर परिषद मार्फत आपल्या स्तरावरती त्याचं मेंटेनन्स करतो आहे.
तर त्याबाबत सर्व कर्मचाऱ्यांची बैठक घेऊन मी सगळ्यांना सूचना दिलेल्या होत्या. अजूनही काही ठिकाणी प्रॉब्लेम आहेत असे मला दूरध्वनीवरून मेसेज आलेले आहेत. तर मी परत एकदा खात्री करून त्याच्यावर उपाययोजना केली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अक्षय देशमुख, मूर्तिजापूर.